महाराष्ट्राची हिरकणी म्हणून प्रसिद्ध असलेल्या दहा वर्षीय ठाणेकर ग्रिहिथा विचारे हिने सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून वीस वाजता बाझारडुझू शिखर यशस्वीरित्या सर केला आहे आणि या शिखरावरती भारतीय ध्वज फडकवला आहे. रशियाच्या सीमेवर वसलेले अझरबैजानमधील सर्वात उंच पर्वत बाझारडुझू चार हजार चारशे सहासष्ट मीटर आहे. रशिया आणि अझरबैजान सीमा सुरक्षा दलाकडून मोहिमेची परवानगी रशियाच्या सीमेवरील चार हजार चारशे शहाऐंशी चार हजार चारशे सहासष्ट मीटर उंच शिखर मिळाल्यानंतर ग्रिहिताने चोवीस ऑगस्ट रोजी तिच्या वडिलांसह अझरबैजानमधील एक्सपोडिशन टीम आणि भारताच्या फ्लाय हाय एक्सपोडिशन टीमसह चढाई सुरू केली. सव्वीस ऑगस्ट रोजी तिची ही मोहीम यशस्वी झाली. हे शिखर सर करून ग्रिहिताने केवळ तिचा अतुलनीय दृढनिश्चय आणि कौशल्य दाखवले नाही, तर माउंट बाझारडुझू हे आव्हानात्मक शिखर जिंकणारी सर्वात कमी वयाची भारतीय बनण्याचा इतिहास तिने रचला आहे.